नमस्कार, मी ऋत्विक भालेकर. मुंबई तकचा प्रवास उत्तर महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या कव्हरेजसाठी पोहोचलेला आहे आणि सध्या आम्ही रावेर लोकसभा मतदारसंघात आहोत. अर्थात भाजपकडनं दोनदा सलग निवडून आलेल्या Raksha Khadse तिसऱ्यांदा आपलं नसीब आजमावत आहेत, आपली हॅट्रिक पूर्ण करण्याच्या तयारीत आहेत आणि या ठिकाणी स्वतः Raksha Khadse आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मागच्या दोन निवडणुका आम्ही पाहिलं, मोठं मताधिक्य तुम्ही मिळवलेलं होतं, परंतु यंदा महाराष्ट्रात बदललेलं राजकीय समीकरण आणि त्याचा परिणाम ह्या निवडणुकीवरती कसा होतोय, काय मोठे चॅलेंजेस तुमच्या समोर आहेत?
माझ्यासमोर काही चॅलेंजेस मला नाही वाटत, कारण की आपण बघितलेलं असेल की ही निवडणूक केंद्राची निवडणूक आहे आणि लोकांचं जे मत आहे हे आधीपासून ठरलेलं आहे की त्यांना कोणाला मतदान करायचं आहे. आणि रावेर मतदारसंघाचा जर विषय केला तर इथे आधीपासनं भारतीय जनता पार्टीचा हा बालकिल्ला राहिलेला आहे. जर आपण मागचा इतिहास कंटिन्यू जर बघितला, इथे नेहमी भारतीय जनता पार्टीचेच खासदार इथे निवडून आलेले आहे. आता तिसऱ्यांदा मला महायुतीची उमेदवारी मिळालेली आहे. आता आमच्यासोबत अनेक घटक पक्ष काम करताय, त्याच्यामुळे ती ताकद आमची अजून वाढलेली आहे. आज इथे शिंदे साहेबांची शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, त्याच्यानंतर RPI असेल, अजून असे अनेक छोटे छोटे पक्ष आहे की जे आमच्यासोबत आता काम करू लागलेले आहे. त्यांनी आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज ते आमच्यासोबत ह्या निवडणुकीमध्ये उतरलेले आहे. तर मला पूर्णपणे विश्वास आहे की ह्यावेळेस सुद्धा मागच्या वेळेस जो लीड आम्ही ठेवलेला होता 3.5 लाखाचा या मतदारसंघामधनं, तर यावेळेसही तेवढाच लीड राहील किंवा त्याच्यापेक्षा वाढेलही लीड. कारण की ज्या पद्धतीने मी मतदारसंघामध्ये फिरते किंवा लोक जे मला भेटताय, जो लोकांकडनं रिस्पॉन्स मिळतोय, आज आम्ही खूप मोठ्या मोठ्या रॅल्या जे होत आहे, रोड शो होत आहे, त्याच्यामध्ये लोकांचा स्वतःहून सहभाग खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय. तर निश्चित ह्या सगळ्या याच्यावरनं कळतं की बाबा की ह्यावेळेस सुद्धा रावेर मतदारसंघामधनं खूप चांगल्या मतांनी ही सीट निघेल.
तुम्ही म्हणालात मित्रपक्ष सुद्धा मोठ्या प्रमाणात काम करतायत, परंतु आम्ही पाहिलं मुक्ताईनगर जो विधानसभा मतदारसंघ आहे या ठिकाणी खडसे विरुद्ध चंद्रकांत पाटील असा वाद आणि पार्श्वभूमी आम्हाला पाहायला मिळालेली होती. कुठेतरी मित्रपक्ष अंतर ठेवून आहेत असं जाणवत होतं. तुम्ही आता भेट घेतलेली आहे, त्यामुळे कुठेतरी दिलजमाई झालेली आहे का? सगळ्या वादावरती पडदा पडलेला आहे का?
बघा, इथे मुक्ताईनगर विधानसभेच्या संदर्भात मी एवढंच सांगेल की इथे जे आमदार आहे चंद्रकांत पाटील दादा जे आहे इथले आमदार, तर आमचे जे काही स्थानिक वाद आहे ते तर राहणारच आहे, पण मला त्यांचं याच्यासाठी कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी आदरणीय मोदी साहेबांसाठी आमच्यासोबत ते आले आणि त्यांनी पाठिंबा दिला आणि ते आता मागच्या 3-4 दिवसापासून सक्रिय झालेले आहे, त्यांचे कार्यकर्ते सक्रिय झालेले आहे. आणि काल मी स्वतःहून त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली, त्यांचे आभारही मानले की ठीक आहे, आपले वाद जे आहे ते पुढच्या भविष्यात अजून काय होईल नाही होईल, मिटू पण शकतात किंवा जे काही असेल आमचं अंडरस्टँडिंग जे काही असेल ते होईल. पण आज आपण या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं एकत्र येतोय आणि त्यांनी स्वतःहून याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. तर मला असं वाटतं की कुठे ना कुठे एक जमेची बाजू आहे. म्हणून मी जसं सांगितलं की आदरणीय मोदी साहेबांसाठी हे सगळे लोक एकत्र येऊ लागलेले आहे आणि मला त्यामुळे पूर्ण विश्वास आहे की मुक्ताईनगर विधानसभेमध्ये पण चांगल्या पद्धतीने जागा निघेल. कारण की आज नाथाभाऊंनी सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये यायची इच्छा परत व्यक्त केलेली आहे. ते सुद्धा पॅरलली माझ्यासाठी काम करताय, आज सगळ्या मतदारसंघामध्ये फिरताय, त्यांचे जे जुने संबंध लोकांशी आहे त्यांच्यापर्यंत ते पोहोचायचा प्रयत्न करताय. म्हणजे आज जर बघितलं तर सगळ्या बाजूने ह्या सीटसाठी प्रयत्न होत आहे, सगळे लोक सहकार्य करताय, त्याच्यामुळे निश्चितच ही जागा खूप चांगल्या मताने येईल.
निश्चित वातावरण जर अनुकूल असतं तर त्या ठिकाणी स्वतः एकनाथ खडसे ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला होता, काम व्यवस्थित सुरू होतं, मोठमोठ्या जबाबदाऱ्या त्यांच्यावरती सोपवल्या जात होत्या, परंतु ऐन निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला आणि त्यांना पुन्हा भाजपच्या दिशेने आता पावलं टाकायला लागतायत. तर असं वाटतंय कुठेतरी की वातावरण थोडंसं प्रतिकूल आहे म्हणून अशा गोष्टी केल्या जातात?
नाही नाही, बघा तसं काही नाहीये. शेवटी नाथाभाऊंचा तो व्यक्तिगत निर्णय आहे. आता ते माझ्यापेक्षा खूप सिनियर आहे, तर नक्कीच या संदर्भातलं व्यवस्थितपणे तेच सांगू शकतात की त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. पण ठीक आहे, आज माझ्यासाठी ते एक जमेची बाजू आहे की आज किती म्हटलं की एक सपोर्ट असतोच ह्या सगळ्या गोष्टींचा. आणि आज आपण बघा की आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ आज माझ्या मतदारसंघामधनं येतात, त्यांची विधानसभा माझ्या मतदारसंघामध्ये येते, तो एक मला प्लस पॉईंट आहे. नक्कीच आज ते जिल्ह्याचे नेते म्हणून आज त्यांचंही सगळीकडे लक्ष आहे. म्हणजे आता गिरीश भाऊ असतील, त्यांची सुद्धा ताकद माझ्यासोबत आहे. नाथाभाऊ आपल्या आपल्या परीने जेवढं करणं शक्य त्यांना होतंय त्यांची ताकद सोबत आहे. आमच्या संघटनेची ताकद इथे खूप मोठी आहे, कारण की लगातार आम्ही वर्षानुवर्ष संघटनेच्या माध्यमातून बूथपर्यंत आम्ही काम करत असतो, बूथपर्यंत आमची रचना आहे. आज ते लोकांची आज आपण नाही म्हटलं तरी 2000 बूथ आहे आमचे मतदारसंघामध्ये. आज तिथे आमचे पन्ना प्रमुख आहे, बूथ प्रमुख आहे, आमचे वॉरियर आहे. आज एवढी मोठी ताकद आहेच. आणि नक्कीच महत्वाचा विषय म्हणजे 10 वर्षामध्ये जे केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही कामं मी माझ्या मतदारसंघात केलेले आहे ते सुद्धा एक प्लस पॉईंट आहे. माझा स्वतःचा व्यक्तिगत संपर्क या 10 वर्षामध्ये जास्तीत जास्त गावांपर्यंत मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी जर एकत्र केल्या तर नक्कीच ही परिस्थिती आमच्याच बाजूने आहे अनुकूल.
गिरीश महाजनांचा आपण उल्लेख केलात, जामनेरमधनं तुमच्याच लोकसभा मतदारसंघामधनं येतात. वादाची किनार तर त्यांची आणि नाथाभाऊंची सुद्धा पाहायला मिळत होती, परंतु असं Raksha खडसेंच्या लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी असं काय विशेष आहे की सगळी दुभंगलेली मनं जी आहेत ही एकत्रित येतात? चंद्रकांत पाटील असतील, त्यांनी सगळे वाद विसरून आता तुमच्या मदतीला उभे राहिलेले आहेत. त्या ठिकाणी गिरीश भाऊ असतील, नाथाभाऊ असतील, ते सुद्धा आता एकत्र काम करताना दिसत आहेत. Raksha खडसेंसाठी सगळे एकत्र कसे काय होतात?
हे मोदीजींची जादू आहे. पण मला असं वाटतं की बघा, माझ्यासाठी म्हणजे मलाही पण खूप आनंद होतो की आज किती म्हटलं गिरीश भाऊ आज जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे पण आज नेते आहे. त्यांच्याबरोबरने नाथाभाऊंनी सुद्धा दोघांनी आधीच्या काळामध्ये दोघांनी सोबत काम केलेलं आहे. दोघांचे संबंध आधी खूप चांगले होते, पण काही स्थानिक विषयांमुळे ते दुरावले. पण आज जर ते दोघं एकत्र येत असेल तर मला असं वाटतं की माझ्यासहित जिल्ह्यातल्या लोकांना याच्यापेक्षा मोठा आनंद कोणता नसेल. कारण की जेव्हा दोन नेत्यांची ताकद एक होते तर नक्कीच या जिल्ह्याच्या विकासासाठी पण त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो आणि तो झालाही पाहिजे. कारण की बघा, राजकारणामध्ये आपण येतो, आपण कोणते व्यक्तिगत आपले विषय घेऊन येत नसतो. लोकांनी आपल्याला ज्या विश्वासाने निवडून दिलं असतं त्याच विश्वासाने आपण लोकांसाठी किंवा आपल्या जिल्ह्यासाठी जास्तीत जास्त काय करता येईल विकासाचं ते धोरण आपलं पाहिजे. मी असं म्हणत नाही या दोघं नेत्यांनी म्हणजे ह्या सगळ्या व्यक्तिगत विषयांकडे जातात, पण दोघं नेते आज खूप मोठ्या लेवलवरचे नेते आहे. दोघं नेत्यांनी आज जिल्ह्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने एवढ्या वर्षात काम केलेलं आहे. आज तुम्ही बघा की मागच्या काळामध्ये आदरणीय नाथाभाऊंच्या माध्यमातून खूप मोठं काम जळगाव जिल्ह्यामध्ये उभं राहिलेलं आहे. मागच्या 10 वर्षापासून आपण बघतोय की गिरीश भाऊंच्या माध्यमातून खूप मोठं काम इथे मतदारसंघामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये उभं राहिलेलं आहे. संघटनेचं काम खूप मोठं उभं राहिलेलं आहे. पण जर हे एकत्र आले तर मला असं वाटतं की याच्यापेक्षा अजून आनंदाचा दिवस कोणता असू शकतो. आज मोदीजींमुळे आज सगळे लोक एकत्र येत आहे आणि मला असं वाटतं की जर सगळे जर आज चंद्रकांत दादा असतील, सगळे जर एकत्र येऊन काम करत असेल तर ह्या देशाच्या विकासासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी हे खरोखर एक खूप महत्वाचं पाऊल ठरेल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज आम्ही जो विषय लोकांसमोर घेऊन जातो, म्हणजे जी आमची पार्टी लाईन आहे किंवा जो आमचा पार्टीचा विश्वास आहे की आपण देशासाठी काम केलं पाहिजे, नंतर पार्टीसाठी केलं पाहिजे, तिसरं स्वतःसाठी केलं पाहिजे. आज देशाच्या विकासासाठी, देशाच्या अस्तित्वासाठी आपले व्यक्तिगत विषय बाजूला ठेवून सगळ्यांनी जर एकत्र काम केलं तर नक्कीच भविष्य आपल्या देशाचं हे चांगलं आहेच.
सगळे एकत्र आलेत, परंतु एकट्या rohini Khadse ज्या आहेत ह्या तुमच्या खांद्याला खांदा लावून प्रचारात सहभागी होऊ शकत नाही आहेत. त्या अजूनही प्रदेशाध्यक्ष आहेत शरद पवार गटाच्या. खंत वाटते?
बघा, तो खंत वाटायचा विषय नाहीये, तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे.
मी जसं आधी सांगितलं की जेव्हा नाथाभाऊ NCP मध्ये गेले त्यावेळेस माझा निर्णय ठाम होता की मी BJP मध्येच थांबणार आहे. 4 वर्ष मी म्हणजे परिवाराच्या बिना सपोर्टने मी याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं, कारण की भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांनी मला सपोर्ट केला, कार्यकर्त्यांनी सपोर्ट केला. आज नक्कीच त्यांचाही आधार खूप मोठा परिवार म्हणून मला पक्षाचा पण मिळालेला आहे. आज शेवटी तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. आज जर ते त्या पक्षाचं काम करतायत तर निश्चित तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय घेऊन त्यांनी तो विषय पुढे घेतलेला आहे.
तुमच्या विरोधात श्रीराम पाटील हे उमेदवार आहेत. ते सुद्धा त्याच शरद पवार गटाचे आहेत जिथून नाथाभाऊंनी आता राजीनामा दिलेला आहे. अशी चर्चा आहे की कुठेतरी मॅच फिक्सिंग तर नाही ना?
बघा, इलेक्शन हे कोणतंही सोपं नसतं. इलेक्शन मला असं वाटतं कितीही काही झालं तरी ते त्या पद्धतीनेच निवडणूक लढवली जाते. आणि शेवटी जसं मी आधी सांगितले की मतदार हा जो आहे लोकसभेसाठी आधीपासून तयार असतो, वर्षभरापासून, की त्याला त्याचं मत कोणाला द्यायचंय. कारण की फक्त रक्षा खडसेला निवडून आणणं हे महत्वाचं नाही, ह्या देशाचं नेतृत्व कोण करणार आहे हे अति जास्त महत्वाचं आहे. त्याच्यामुळे लोक तो विचार करून मतदारांसमोर म्हणजे सॉरी इलेक्शनला समोर जात असतात आणि म्हणून असं मॅच फिक्सिंग वगैरे काही नाही आहे.
जाता जाता शेवटचा प्रश्न, आता तुम्ही 2 टर्म या ठिकाणी खासदार होताच, पुन्हा एकदा लोकांमध्ये कुठले विषय घेऊन जाताय? कारण शेतकऱ्यांचे अनेक विषय आहेत, रोजगाराचा गंभीर विषय आहे, नेमकं कुठल्या विषयांना तुम्ही हात घालणार आहात?
बघा, माझ्या मतदारसंघामध्ये मी सांगेल की मागच्या 10 वर्षामध्ये इथे हायवेची कनेक्टिव्हिटी असेल, रेल्वेची कनेक्टिव्हिटी असेल किंवा शेतकऱ्यांसाठी अजून त्यांना काय चांगल्या पद्धतीने आम्हाला करता येईल की ज्या माध्यमातनं शेतकरी एक समृद्ध होऊ शकतो. महिला सक्षमीकरणासाठी बचत गटाच्या माध्यमातनं जे जे आम्हाला शक्य होतं या 10 वर्षामध्ये आम्ही केलं या सगळ्या सेक्टरवर. आज रेल्वे अप्रेंटिसशिपचा एक खूप मोठा विषय माझ्या मतदारसंघामध्ये मुलांच्या नोकऱ्यांच्या संदर्भात होता. जवळपास 500 मुलांचा मी तो सॉर्ट आउट केला. आणि भविष्यामध्ये पण मला असं वाटतं की आज ज्या पद्धतीने आम्ही ग्रामीण भागामध्ये महिलांसाठी काम करतोय, म्हणजे नक्कीच सरकारचा याच्यामध्ये खूप मोठा रोल आहेच, पण 2014 पासून तर आतापर्यंत आज महिला बचत गट या गावागावामध्ये सक्रिय झालेले आहे. अजून त्यांना कसं पुढे आणता येईल, त्यांना अजून कसं सक्षम करता येईल याच्यासाठी मी काम करणार आहे. युवकांसाठी मी खास करून म्हणेल, कारण की आमचा हा बेल्ट हा शेतकरी आहे सगळा.
तर युवकांसाठी मी म्हणेल की इथली शेतीमध्ये आधुनिक पद्धत अजून कशी आणता येईल की ज्या माध्यमातनं इथला जो युवक शेतकरी आहे तो आपल्या शेतीच्या माध्यमातनं अजून 10 लोकांना रोजगार सुद्धा उपलब्ध करून देईल आणि तो सुद्धा ह्या पद्धतीने शेती करेल की जेणेकरून तो स्वतःचं प्रोडक्ट जे काही उत्पादन घेतो त्याचं मार्केटिंग तो स्वतः करू शकेल FPOच्या माध्यमातून. आता कारण खूप मोठी योजना आता सरकारची क्लस्टर फार्मिंगसाठी सुरू झालेली आहे, ज्याला आपण FPO म्हणतो, फार्मर प्रोड्युसिंग कंपनी म्हणतो, की 100 शेतकरी असतील, 50 असेल तर शेतकऱ्यांचा ग्रुप एकत्र येतो आणि त्या पद्धतीने ते ग्रुप फार्मिंग असतील, त्यांचं मार्केटिंग असेल, ह्या सगळ्या व्यवस्थेसाठी सरकार पैसा देत असतो, सरकार नियोजन करून देत असतं की जेणेकरून शेतकऱ्यांना याच्यामध्ये अजून डबलचा फायदा होऊ शकतो. केळी क्लस्टरसाठी मला काम करायचं आहे की बनाना क्लस्टर इथे झाल्यानंतर एक्सपोर्ट असेल, त्याच्यानंतर केळीचे बाय प्रोडक्ट्स असतील, त्याच्यानंतर जे व्हायरस वेगवेगळे प्रकारचे केळीवर येतात ते आपल्याला कसे कमी करता येईल. कापूस आहे, कापूसचं बियाणं आधुनिक अजून चांगल्या पद्धतीचं आपण कसं ते कापसाचं वाण इथे आणू शकतो की जेणेकरून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल, त्याच्यावर जे आपण जे रोग म्हणतो व्हायरस जे वेगवेगळे ते कसे कमी होऊ शकतील याच्यावर आम्ही काम करणार आहे. युवकांसाठी मी खास करून म्हणेल की नक्कीच आज आपण बघितलं असेल की डिजिटल इंडियाच्या माध्यमातून ह्या 10 वर्षामध्ये पण आदरणीय मोदी साहेबांनी एक खूप चांगलं प्लॅटफॉर्म देशातल्या युवकांना दिलं, मग ते माझ्या मतदारसंघातले असो की अन्य ठिकाणचे असो. आज ते स्टार्टअप योजनेच्या माध्यमातून छोटे छोटे उद्योग ग्रामीण भागामध्ये सुद्धा सुरू झाले आहे. आज मार्केटिंग व्यवस्था जर आपण बघू शकतो की ऑनलाईनच्या माध्यमातून आपला माल ग्रामीण भागात नाही संपूर्ण देशभरामध्ये जाऊ शकतो, देशाच्या बाहेर जाऊ शकतो. आज एवढी मोठी टेक्नॉलॉजीची ताकद आदरणीय मोदी साहेबांनी आपल्या देशामध्ये ह्या 10 वर्षामध्ये क्रिएट केलेली आहे. तर नक्कीच ह्या माध्यमातनं युवक सुद्धा पुढे येईल, त्या माध्यमातनं तो रोजगाराची संधी सुद्धा अजून जास्त इथे उपलब्ध करू शकतो की जेणेकरून लोकांना जास्तीत जास्त रोजगार इथे मिळेल. आणि एक महत्वाची गोष्ट मी सांगेल की युवकांना जे आता 10 वर्षामध्ये आम्ही बघतो आहे की युवकांमध्ये पण एक आपण जे म्हणतो की राष्ट्रभक्ती सुद्धा एक आणणं किंवा त्यांच्यामध्ये येणं हे सुद्धा तेवढंच महत्वाचा विषय झालेला आहे. कारण की या देशाच्या विकासामध्ये प्रत्येकाचा सहभाग असणं फार गरजेचं आहे आणि प्रत्येक व्यक्ती जो काही काम करत असेल तर त्यांनी ही भावना ठेवून काम केलं पाहिजे की या कामाच्या माध्यमातून माझी देशाची सेवा सुद्धा होणार आहे आणि देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी माझा सुद्धा हातभार लागणार आहे. आणि हे आजच्या युवकांच्या मनामध्ये दिसतंय. आज युवक त्या अनुषंगाने काम करू लागलेला आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा इफेक्ट येणाऱ्या पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्याला खूप चांगला आपल्या देशासाठी दिसेल आणि मला पूर्णपणे विश्वास आहे. कारण की आज आपल्या देशाची जर पॉप्युलेशन बघितली, आज 35% ही युवकांची आहे. पुढचं भविष्य हे युवकांचं आहे. म्हणून केंद्र सरकारच्या माध्यमातून युवकांना जे जे आम्हाला संधी देणं शक्य होईल ते आम्ही नक्कीच संधी देऊ. मग तो फरक पडत नाही की युवक ग्रामीणमध्ये राहतो की शहरामध्ये राहतो. आज युवकांना प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्हाला पुढे घेऊन जायचं आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही ते काम करू. माझ्या मतदारसंघामध्ये बऱ्हाणपूर अंकलेश्वर हा खूप महत्त्वाचा विषय, हायवे जो एकच हायवे आता राहिलेला आहे, बाकी सगळे हायवे झालेला आहे, तो सुद्धा पुढच्या काळामध्ये मला कंप्लीट करायचा आहे. PJ railway जे पाचोरा जामनेर, आता आम्ही त्याला ब्रॉडगेजमध्ये कन्वर्ट करून बोदवडपर्यंत त्याला ती रेल्वे लाईन आम्ही एक्सटेंड केलेली आहे, त्याच्यावर मला काम करायचं आहे. इथं मेगा रिचार्ज एक महत्वाकांक्षी प्रकल्प आमचा आहे, जवळपास 3 राज्याशी तो निगडीत आहे, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, आणि जवळपास 5 लाख हेक्टर जमीन त्याच्या अंडरमध्ये येणार आहे. तर येणाऱ्या पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या पिढीसाठी एक मोठं आपण वरदान ह्या योजनेच्या माध्यमातून ठरणार आहे. कारण की आज शेती करायची असेल किंवा काही उद्योग करायचा असेल तर आज पाणी हे खूप महत्वाचं आहे. म्हणून पाण्याची बचत कशी होईल, पाण्याचं व्यवस्थितपणे नियोजन कसं होईल आणि त्याचा फायदा जास्तीत जास्त माझ्या शेतकऱ्यांना कसा होईल यासाठी सिंचनाचे छोटे मोठे प्रकल्प याच्यावर मला काम करायचं आहे की जेणेकरून भविष्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये कुठेही बिना पाण्याचा एरिया राहणार नाही. याच्यासाठी ह्या पुढच्या 5 वर्षाचं मी नियोजन करून ठेवलेलं आहे.
परंतु आजही मतदारांच्या मनात कुठेतरी एक द्विधा मनस्थिती दिसते. विकास याच्यासोबत जायचं की त्या ठिकाणी पक्ष फुटलेले आहेत, कुठेतरी सहानुभूती आहे, सहानुभूतीसोबत जायचं. तर हे आव्हान समोर असताना तुम्ही मागचा जो लीड आहे तो कायम ठेवण्याचं सुद्धा एक मोठं टार्गेट आहे तुमचं. तुम्हाला काय वाटतं, कितीचा लीड तुम्हाला या यंदा निवडणुकीत?
बघा, ही निवडणूक जसं मी आधी सांगितलं, ही कोणत्या जातीपातीची किंवा धर्माची निवडणूक नाही. ही निवडणूक आपल्या देशाचं भविष्य ठरवणारी आहे. आज जर आपला देश सुरक्षित असेल तर आपण सुरक्षित असू. आज जर आपल्या देशाच्या नेतृत्वाचं विजन जर मोठं असेल तर उद्या येणाऱ्या पिढीचं विजन हे मोठं असणार आहे. तर आपण त्या पिढीसाठी काही ना काही करू शकतो. मी माझ्या भाषणामधनं नेहमी उदाहरण देते की आपण जसं आपल्या घरच्या मुलांसाठी संपत्ती आपण ठेवून जातो किंवा संपत्ती आपण जमा करतो की जेणेकरून येणाऱ्या पिढीला ते कामात येईल, तसंच ह्या देशाचा विकास आहे. जर आज आपण योग्य हातामध्ये या देशाचं नेतृत्व नाही दिलं तर उद्याची येणारी पिढी ही आपल्याला प्रश्न विचारेल. आज आपल्या सगळ्या जनतेचा पण या विकासामध्ये सहभाग असणं गरजेचं आहे की उद्या आपल्याला अभिमानाने सांगता आलं पाहिजे की त्यावेळेस आम्ही सक्षम हातामध्ये नेतृत्व दिलं म्हणून आज आमचा भारत, आपला भारत हा एवढा सक्षम आहे. आज आम्ही येणाऱ्या पिढीसाठी आज एवढ्या चांगल्या पद्धतीचा या देशाचा विकास आम्ही करून ठेवलेला आहे. म्हणून ही निवडणूक कोणत्या जातीवर, कोणत्या धर्मावर नाही, ही निवडणूक या देशातल्या प्रत्येक राहणाऱ्या नागरिकाची आहे. त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून, जो संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी जो अधिकार दिलेला आहे मतदानाचा, तर या मतदानाच्या अधिकारामधनं सगळ्यांनी आपली जबाबदारी पार पाडावी आणि मला तो पूर्णपणे विश्वास आहे. कारण की आज आपण बघतोय की आज समोरच्या पक्षाकडे कोण ह्या देशाचं नेतृत्व करणार आहे, आज तो व्यक्तीच नाहीये. ठीक आहे, आज स्थानिक उमेदवार आपण म्हणतो, पण ही निवडणूक स्थानिक मुद्द्यावर नाहीये, देशाच्या नेतृत्वावर आहे, देशाचं विकासावर आहे. तर आज समोर असं एकही व्यक्ती दिसत नाही की जो ह्या देशाचं नेतृत्व करेल. आज रोज त्यांची नावं वेगळे वेगळे बदलत आहे. जर अशा पद्धतीचं जर सगळं चित्र देशाचं असेल तर नक्कीच जनता तेवढी हुशार आहे किंवा जनता पूर्ण विचार करून आहे. आणि 10 वर्षामध्ये जनतेने पूर्णपणे बघितलेलं आहे की या देशाचा कारभार आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून कशा चांगल्या पद्धतीने झालेला आहे. तर तेच मी आधी सांगितलं की पूर्णपणे मला विश्वास आहे, मला गॅरंटी आहे. जो आमचा मोदीजींचा शब्द आहे की गॅरंटी, त्यांनी गॅरंटी दिलेली आहे, तर मला सुद्धा माझ्या मतदारांची गॅरंटी आहे की यावेळेस सुद्धा जास्तीत जास्त मतांनी मी निवडून येईल. मी निवडून येणं म्हणजे आज लोकांनी हे विकासाच्या बाजूने मतदान करणं आहे. आणि आज मी सांगते की लोकांना सुद्धा अभिमान वाटेल की त्यांनी देशाच्या बाजूने आज कौल दिलेला आहे. कारण की नेहमी मोदीजी सांगतात की या देशाच्या विकासामध्ये फक्त एक व्यक्तीचा वाटा नसू शकतो, ते 140 कोटी जी जनता आहे त्यांचा सगळ्यांचा वाटा आहे. प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि या देशाच्या विकासाच्या कार्यामध्ये सगळ्या देश मतदारसंघातल्या सगळ्या लोकांचा सहभाग असेल हा मला विश्वास आहे.
अगदी शेवटचा प्रश्न आणि अपेक्षा करतो तुम्ही टाळणार नाही हा प्रश्न. सगळ्यांना उत्सुकता आहे की नाथाभाऊ खऱ्या अर्थानं आता स्वगृही कधी परतणार, भाजप प्रवेश त्यांचा कधी होणार?
बघा, ह्या विषयाच्या संदर्भात पक्षश्रेष्ठी आणि आदरणीय नाथाभाऊ हे दोघं विचार करूनच करतील. पण आज ज्या पद्धतीने नाथाभाऊ माझ्यासाठी काम करताय किंवा त्यांनी खुल्या मनाने सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीमध्ये परत घर वापसी करणार आहे, तर निश्चितच मला पण विश्वास आहे की लवकरात लवकर या संदर्भातला निर्णय होईलच.
तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि पुन्हा एकदा उल्लेख करायला हवा, खरं तर सगळ्यांची दिलजमाई करण्याला भाग पाडणाऱ्या Raksha Khadse त्यांच्या लोकसभा मतदारसंघातनं हॅट्रिक पूर्ण करणार का हे आता 4 जूनला स्पष्ट होईल. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, रावेर, Mumbai Tak.